ग्रामविकास मंत्री jaykumar गोरे यांच्या खंडणी प्रकरणात साताऱ्यातून एका महिलेला अटक केल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे व न्यायालयात दाखल केल्यानंतर 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षकांकडून माहिती जाणून घेत सुभेदारांची भेट घेतली.
आज मी सातारा जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून ही गोष्ट मला रात्री समजल्यानंतर मी आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी ह्या बातमीवर बोलणं केलं आणि त्याच अनुषंगाने आज मी दहिवडी येथे आमच्या पक्षाचे उपजिल्हाप्रमुख अनिल सुभेदार यांना भेटण्यासाठी आलो. खरं तर न्यायालयीन बाब आहे आणि पोलिसांचा तपास चालू आहे, परंतु आपला पक्षाचा पदाधिकारी आहे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आज दहिवडीत आलो. आत्ताच मी PI Sonawane यांना भेटून त्यांच्याकडून पोलीस खात्याकडून असणारी बाजू समजून घेतली. त्यानंतर 2 मिनटं मी जाऊन अनिल सुभेदार यांनाही भेटलो आणि अनिल सुभेदारांचं सुद्धा ऐकून घेतलं की काय नक्की वस्तुस्थिती आहे काय वगैरे, आणि हे जे सर्व वस्तुस्थिती आहे ही मी आमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय eknath shinde काय आपण याबद्दल बोलणं झाले?
हो, ह्याबद्दल बोलणं झालेलं होतं, परंतु सविस्तर त्यांना माहिती नाही आहे. ही माहिती
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.